हा नाही नाही, पोरांना काय कळत नाही. नाही नाही, यांची पिढी तर आपण तर जगलोच, आता आमची पिढी जगली पाहिजे ना, आमचे कीर्तन ऐकायला कोणतरी पाहिजे ना, आहे का नाही? नाही ना, आता तुमच्या गावातले थोडं बरे आहेत, आमच्या गावात काय बाबा तरुण मंडळी हातातच येऊन देत नाही. हा, तरुणांना हा हातात टाळ घेतला, म्हातारे उठले, नको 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 तुला जमन का? हा, ते म्हणता म्हातारे तू बोंबलू नको, हे घे तुझा टाळ आणि तुम्ही दोघंच कुठत बसा. नाही आता बाबांनी म्हणतात का काय कोणी इथं? नाही नाही, ते जर तुम्हाला म्हणले मग तुम्हाला राग घ्यायची काही गरज आहे एवढी, आहे का नाही बाबा? हा, दोघा दोघांकडून पण बोलावं लागतं, म्हणजे असं असतंय ते कीर्तन. विठ्ठल. मग हिरण्यकशिपू मग एवढा पापी. आता हिरण्यकशिपू कोण आहे? आता मी लिंक लागून देतो, आता बोलत चला. आता हिरण्यकशिपू राक्षस आहे, कोण आहे? जोरात बोला. मग आता हिरण्यकशिपूच्या मुलाचं नाव आहे भक्त प्रल्हाद, आणि भक्त प्रल्हादच्या आईचं नाव काय काय आहे? आता लिंक लागेल, आता परत यायचं. आता हिरण्यकशिपू कोण आहे? राक्षस. मग आता हिरण्यकशिपूच्या मुलाचं नाव काय? प्रल्हाद, फक्त प्रल्हाद. हा, भक्त प्रल्हाद. मग आता भक्त प्रल्हादच्या आईचं नाव काय? हा काय आहे? मग आता हिरण्यकशिपू तर राक्षस आहे, मग हिरण्यकशिपू मग एवढा हा पापी, मग भक्त प्रल्हाद का जन्माला आला? त्याची आई पुण्यवती सुशेर मात्र पुण्य मित्र पुण्यन चतुरता काकांश पुण्यन आत्मा पुण्यन सौभाग्यता. शीलवान पुत्र जन्माला येण्यासाठी आईचं पुण्य लागतं, विद्वान पुत्र जन्माला येण्यासाठी बापाचं पुण्य लागतं, उद्धार पुत्र जन्माला येण्यासाठी वंशाचं पुण्य लागतं, आणि भाग्यवान पुत्र जन्माला येण्यासाठी स्वतःचं पुण्य लागतं. त्याच्यामुळे मग मद मात्र दोषेन मित्र दोषेन.